खर तर घडलेला प्रकार अत्यंत वेदनादायी आणि चिड आणणार आहे झालेल्या प्रकाराबद्दल वाच्यता फुटल्यानंतरही जर तो दाखल होण्यासाठी बारा बारा तास लागत असतील तरी अत्यंत महाराष्ट्र शासनासाठी शर्मेची बाब आहे आणि असं असताना आरोपी बाबतीत किंवा त्या शाळेच्या बाबतीत कुठेतरी हलगर्जीपणा कारवाई करण्याबाबतीत नक्कीच झालेला दिसतोय इथे आमच्या मनसेच्या आणि तसेच भाजपचे पैसे जे सामाजिक कार्यकर्ते पदाधिकारी किंवा सहकारी त्यांनी जर फोर्स केला नसता इथे तर कदाचित हा गुन्हा एन निपटून नेला असता काही दिवसापूर्वीच अशी अजून एक केस झालेली बारा वर्षाच्या मुलीच्या बाबतीत त्या बाबतीत पण त्या मॅडमनी असाच हलगर्जीपणा दाखवलेला म्हणजे तुमचा ह्या बाबतीत बघण्याचा दृष्टिकोन असा एवढा असंवेदनशील असेल तर अशा घटना सतत घडत राहतील मी तुम्हाला सांगतो माझ्या ते अक्षदा म्हात्रे म्हणून ह्या भगिनीवर खरं तर नाव घ्यायचं नसतो अशा बाबतीत परंतु ते जाहीर आहे म्हणून मी बोलतोय की या भगिनीवर गँग रेप होऊन तिची मर्डर झाली आणि पंधरा दिवसापूर्वी आम्ही तिथे मागणी केलेली आहे की तिथे स्पेशल सरकारी वकील सरकारी सरकारकडनं एक वकिलाची नियुक्ती व्हायला पाहिजे त्या बाबतीत ज्येष्ठ वकील आपले उज्ज्वल निकमजी यांनी संमतीपत्र दिलेले आहे तो पत्र डीजी ऑफिसला पडलेलं आहे परंतु त्याच्यावर अजून त्याची कारवाई होत नाही जर हाच अवे असंवेदनशील जर सरकारकडे सरकार दाखवत असेल तर अशाच घटना घडणार गट, आहेत आम्हाला या बाबतीत कुठलंही राजकारण करायचं नाही परंतु आज या परिस्थितीत सहा सहा सात सात तास जर रेल रेल रोको झाला बघा त्या मॉफ सायकोलॉजी तिथे कोणाचं नेतृत्व नाहीये अशा ठिकाणी गृहमंत्री किंवा मुख्यमंत्र्यांनी येणं भाग होता त्याने तिथे एक निवेदन दिलं असं लोकांनाही आहे भावनेचे भरत बोलतात आताच्या आता फाशी द्या या काही गोष्टी शक्य नसतात परंतु ते सांगायला नेतृत्वानी पुढे यायला पाहिजे ना परंतु ते अजूनही आलेले दिसत नाहीत मला असं वाटतं की शाळे शिक्षण मंत्री केसरकर साहेब येतात परंतु त्यांच्या हातात या गोष्टी नाही आहेत म्हणून आपल्या माध्यमातून माझी विनंती आहे लोकांना की थोडा संयम बाळगून काही नासधूस न करता एका संयमित आणि कंट्रोल पद्धतीने आंदोलन सुरू ठेवावं निश्चितच या रागाला काय हा इंटेन्शनली राग नाही उत्स्फूर्त आलेला उद्रेक आहे आणि अशा वेळेस जर तुम्ही आमच्या महिला भगिनींवर काही गुन्हे दाखल करत असाल किंवा त्यांना त्रास देणार असेल तर आम्ही तरी पक्ष म्हणून हे सहन करून घेणार नाही अर्थातच हे एक दोन दिवसात काही दिसणार नाही तुम्हाला आता दबावाखाली परंतु भविष्यात जर याने अशी काही कारवाई करायचा प्रयत्न केला तर आम्ही नक्कीच त्याच्यासाठी येऊ दिशा कायदा जेव्हा आला आंध्रामध्ये तेव्हाच मी सर्वप्रथम मागणी केली होती की महाराष्ट्रात पण या धर्तीवर कायदा यायला पाहिजे सरकारने पुढे पावलं उचलली दोन्ही हाऊसमध्ये शक्ती कायदा आपला पास होऊन दिले कितपत पडलाय गुळ खात पडलाय त्याच्यावर कोणी निर्णय घेत नाही